shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
9 रात्री 9 दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. धार्मिक कार्यक्रमात रांगोळी रेखाटल्यानंतर मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्याच्या आरोपावरून अटकेत संग्राम रासकर यांची सोशल मीडियावर माध्यमातून बदनामी करत जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात 2 इसमांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आमदार संग्राम जगताप यांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन निवेदन दिले. निवेदनात म्हटले आहे की सीना नदीतील अतिक्रमण, रुंदीकरण, खोलीकरण याबाबत अधिवेशनात मुद्दा उपस्थित केला होता. त्यावर तत्कालीन महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी जिल्हाधिकारी यांना तातडीने कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. वडगाव गुप्ता येथील शोरूमची काच फोडून चोरट्यांनी 2 लाख रुपये किमतीचे मोटारसायकल चोरट्यांनी चोरून नेली. ही घटना सकाळी उघडकीस आली असून पूजा सुधाकर बंगाळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महापालिकेच्या तिजोरीत सध्या खडखडाट आहे. नागरी सेवांवरील दैनंदिन खर्च भागवणे देखील कठीण झाले आहे. त्यातच सुमारे 208 कोटी रुपयांची देणी थकीत आहेत. शासनाच्या विविध योजनेच्या माध्यमातून सुरू असलेल्या कामांचा स्वहिस्सा भरण्यासाठी देखील महापालिकेकडे पैसे नाहीत. त्याचा परिणाम दैनंदिन नागरिक व सेवा आणि विकास कामांवर होत आहे. या आर्थिक संकटातून मार्ग काढण्याचे मोठे आवाहन महापालिका प्रशासनासमोर आहे. माझ्याकडे का पाहतोस असे म्हणत एका युवकाला तिघांनी मिळून मारहाण केल्याची घटना दुपारी 1च्या सुमारास शहरातील वर्दळीच्या बालिकाश्रम रस्त्यावर घडली आहे. ओम विश्वास शिरसाट असे जखमी युवकाचे नाव आहे. दरम्यान त्याने दिलेल्या फिर्यादीवरून लकी बोरुडे आणि त्याच्या 2 अनोळखी साथीदारांविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.